नमस्कार मंडळी, आईच्या गोड्यामध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इथे एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी. तर इथे तेल गरम केलं आहे, हिंग, मोहरी, हळद त्याची आपण फोडणी करून घेतली. त्यामध्ये आपण कांदा घातला आहे. कांदा छान असा बारीक चिरून घेतला आहे, त्याची व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे ते. त्यामध्ये आपण हरभरे घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण पावट्याचे दाणे घालून घेतले आहेत. त्यामध्ये नंतर मटर घालून घ्यायचे आहेत. वांग्याचे फोडी करून घेतले आहेत. गाजरचे तुकडे केले आहेत. छान सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये बटाट्याचे फोडी केले आहेत. शेवग्याच्या शेंगाचे तुकडे करून घेतले, त्याची साल सोडून घेतली आपण आणि ती घातलेली आहे. वर झाकण ठेवायचं आहे. झाकणमध्ये आपण पाणी ठेवणार आहोत, त्याच्या आपण वाफ काढून घेणार आहोत. इथे चिंच भिजत घातली होती, त्याचं आपण असं मिक्स करून त्याचं कोळ तयार करून घेणार आहोत. तर आपली एक वाफ आलेली आहे. त्यामध्ये आपण आता लाल तिखट, गूळ, तीळ घातले, ते थोडे भाजून घेतले. त्यामध्ये हे चिंचेचा कोळ घालून घ्यायचे आहे. सुकं खोबरं ते देखील भाजून घेतले, किसून भाजून घेतले, ते आपण घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचे. ते आणखीन एकदा झाकण ठेवून वाफ आणायची. एक वाटी पाणी घालून घेतले. त्यामध्ये कोथिंबीर घालून, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. पाहू शकता आपली छान अशी भाजी तयार आहे, भोगीची भाजी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी झाली आहे. धन्यवाद. भोगीची भाजी.